सोलापूर जिल्ह्यातील 214 सेवानिवृत्त शिक्षकांनी विहित मुदतीत MSCIT संगणक परीक्षा उत्तीर्ण केली नाही म्हणून त्यांच्या सेवानिवृत्त उपदानातून दिलेल्या वार्षिक वेतनवाढ कपात केल्याच्या विरोधात सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत शिक्षकांच्या बाजूने निकाल लागला आहे. या शिक्षकांची 1.75 कोटींची रक्कम झेडपीने परत करावी असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. संघटनेच्या वतीने शिवानंद भरले, सुभाष फुलारी, सुधीर नाचणे, श्रीमंत गुंड गुरुनाथ स्वामी, रमेश गायकवाड, मल्लिकार्जुन बडदाळ, सिद्धेश्वर धराडे आदींनी ॲडव्होकेट सतीश राऊत यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती रवींद्र घुगे, अश्विन भोबे यांच्या खंडपीठासमोर या रिट पिटिशनची सुनावणी झाली. न्यायालयाने सेवानिवृत्तांच्या उपदानातून कसल्याही प्रकारची अतिप्रदान रक्कम आणि संगणक रक्कम कपात करता येणार नाही. कपात केलेली रक्कम सेवानिवृत्तांना 90 दिवसांच्या आत परत करावी असे जिल्हा परिषदेला कोर्टाने बजावले असल्याचे भरले यांनी सांगितले. कोर्टाच्या या आदेशामुळे सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांचे अंदाजे 1 कोटी 70 लाख रक्कम परत मिळणार आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.